कुठला बैल आहे नाही का की बाबा जो मालकाला नाराज कधी करत नाही आणि गरीबाघरचं सोने, असं कुठला बैल?
कनेरगडचा माणिक.
हा, लावलेले आहे.
त्या बैलाचा नाद नाही करायचा कुणीच.
हा हा
सलग 2 दिवस हिंद केसरी व्हायचं म्हणजे आयऱ्या गाड्याचं काम नाही.
जोक नाही, बरोबर. मग हे अहंकाराचा वारसा न लागो राजसा, म्हणजे नाही का गची बाधा नाही पाहिजे, गर्व नाही झाला पाहिजे.
हम्म
आणि तुम हा त्या काय किस्सा झाला होता तिथं?
हम्म
काय ना, त्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि वाढदिवसा दिवशी एक नंबर केला होता.
हा, म्हणजे वाढ. आपण आज मोरगाव केसरीच्या मैदानात आलो आहोत आणि इथे आपले छोटा ड्रायव्हर आहेत, बारामतीचे सुप्रसिद्ध असे ड्रायव्हर. खऱ्या अर्थाने तुम्ही आज बघताय मोरगाव केसरीमध्ये बरेचसे मोठे मोठे गाडा मालक आणि बैल आलेले आहेत नाही का. आज तुम्ही बऱ्याच मोठ्या गाड्या पण आणणार आहात. सर्वप्रथम तुम्ही या वाटचालीकडे किंवा या क्षेत्राकडे कसे काय आलात?
हा आपला जुनाच नाद आहे.
हा,
आपले मोठे बंधू आहेत, त्यांचा नाद आहे पहिल्यापासून. त्यांच्या नादाकडे पाहत पाहत त्या नादाकडे
म्हणजे नाही का म्हणजे मोठ्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही यात पडलात.
टाक आलो.
त्यानंतर असं की नाही का या नादामध्ये घुसल्यानंतर तुम्ही ड्रायव्हर या क्षेत्र का निवडलं नाही का, चालक म्हणून तुम्ही कसं काय या क्षेत्राकडे वळलात?
असं काय ना, आम्ही फेरायला जायचो तर फेरायला मी गाडी हाकलायचो.
हा
तर बंदीमध्ये इथं बोरमध्ये अड्डा व्हायचा ना आदत बैलाचा, तिथं आम्हाला जॉकीच नव्हता कोण, तर मी स्वतः गाडी आणली.
हा हा हा,
त्यावेळेस फर्स्ट टाइम गट पास केला होता.
म्हणजे आपल्या बोर तालुक्यामध्ये.
हां, तर त्यापासून आवड लागली.
हा, आवड झाल्यानंतर कुठलं असलं पहिलं मैदान की तिथं बाबा तुम्ही ऑफिशियल किंवा व्यावसायिक चालक म्हणून प्रसिद्ध झाला, असं पहिलंच मैदान तुम्ही मारलं
पहिलंच मैदान म्हणजे बोडकेवाडीचं बंदीत मैदान व्हायचं, तिथं आपले सलग 3 एक नंबर आहेत.
बोडकवाडीचं? हा, कुठल्या गाडीवरती होता तुम्ही?
संजय बाजी, संजय आणि शिवा, संजय आणि आमचा शिवा.
हा हा, आज कुठल्या गाडीवरती तुम्ही आज या मोरगाव केसरीवरती?
आज बकासुरन तडवळ्याचा बलमा एक गाडी या कर आणि भैयाडावर कोणाची रायफल त्या गाडीने गट पास केला.
हा हा, आज बकासूरच्या गाडीवर तुम्ही बसणार आहे. बकासूर बैलाबद्दल तुम्ही काय सांगताल?
काय त्या बैलाबद्दल सांगायला एवढं कमीच आहे.
हा, बकासूरची गाडी आणली होती, म्हणजे एखादं कुठलं असं अविस्मरणीय नाही का, म्हणजे तुमच्या कायम लक्षात राहील असं मैदान कुठलं, बकासूरची गाडी किंवा दुसऱ्या कुठल्या गाडी?
शिंदवण्याचं मैदान.
हा हा, त्या काय किस्सा झाला होता तिथं?
काय ना, त्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि वाढदिवसा दिवशी एक नंबर केला होता.
हा, म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी ते गिफ्ट दिलं बकासूरने तुम्हाला. चालतंय. तर आपण या ठिकाणी अर्जुन बैलाचे मालक त्यांच्याकडे आता आलेलो आहोत. 1 कोटी रुपयाचा अर्जुन म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे बैलाचं खऱ्या अर्थाने कुठल्या अगणित किंमत आहे त्या बैलाची. अखंड महाराष्ट्राला कमी वयामध्ये ना का, म्हणजे कमी वयामध्ये ज्यांनी वेळ लावले अशा अर्जुन बैलाचे मालक आहेत.
बाप्पा
दादा, काय म्हणताल त्या बैलाबद्दल?
त्या बैलांनी शर्यत शर्यत क्षेत्रात जेव्हापासून आलो ना 16-17 वर्षापूर्वीपासून ह्या बैलांनी सगळ्या इच्छा पूर्ण केल्या माझ्या अर्जुनने.
हा हा,
कुठलीच इच्छा अशी राहिली नाही की परत आपल्याकडे दुसरा बैल कुठला. म्हणजे शर्यत क्षेत्रात कसं असतंय, बैल तर प्रत्येकच पळावा लागतो, पण ह्या बैलाने असं काहीच नाही ठेवलं आता की आपल्याला काही बैलगाडी क्षेत्रात पाय उरलंय म्हणून.
बरोबर बरोबर. बघा, वारकरी संप्रदायामध्ये एक अभंग आहे, अहंकाराचा वारसा न लागो राजसा.
हम्म
म्हणजे नाही का गची बाधा नाही पाहिजे, गर्व नाही झाला पाहिजे. आणि तुमच्याकडे बघून ते कळते आम्हाला कुठल्याही प्रकारचा गर्व नाही.
हम्म हम्म
एवढा बैल महाराष्ट्रामध्ये पळतोय. आजच तुम्ही बघितलं काय लखन आणि अर्जुन पळायला नाही का, काय म्हणताल त्याबद्दल?
हो. नाही, पहिली पण एकदा गाडी पळाली होती, चांगलीच गाडी पळते ती. पण काय होतं, मित्रमंडळींच्या मुळे बैल कायम दुसऱ्या दुसऱ्या पायऱ्यात पळत गेला.
बरोबर
ना ते लखनची ती गाडी पहिली पण परत एकदा पळाली असती सारखी.
बरोबर.
चांगली गाडी पळते ती.
हा,
कोरेगावला एक नंबर केला होता, हिंद केसरी झाली.
तुम्ही आता बोला नाही का की बाबा सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात नाही का बैलांनी.
हो.
कुठली म्हणजे असं कुठलं मैदान होतं की त्या मैदानावरती बैल पाहिल्यानंतर बा बाबा पैसे भेटले आपले नाही का, म्हणजे तिथं आत्मसमाधान झालं, असं कुठलं मैदान?
हम्म. नाही नाही नाही, ते नाही, कोरेगावच्या मैदानात पण तो बैल आपण विकत नाही घेतलेला.
बरोबर.
तो बैल आपल्या मित्रांचा आहे, विलास पवार म्हणून.
हा हा
परंतु तो त्यांनी मला इथं आणला ना पळायला बैल, तेव्हापासून सांगितलं की बैल जोपर्यंत विकत नाही तोपर्यंत बापूच्या नावावर पळन.
हा हा बरोबर. म्हणजे तुमच्या नावावरती बनणार बापू नाही का?
हो, माझ्या नावावर पळतो बैल.
हा हा. पण एवढं म्हणजे तुमचं बंधुप्रेम कसं काय, मित्रप्रेम एवढं?
ते त्यांच्याकडून व्हाईट गोल्ड पक्ष घेतला होता मी, त्यामुळं ते बैल घेऊन माझ्याकडे आले ते.
हा हा हा. बरं, आज त्या बैलाबद्दल तुम्ही नाही का बैल आता तुम्ही एवढा 18-20 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे आहे, 18-20 वर्षाच्या अनुभवामधला अर्जुन सोडला तर तुमचा महाराष्ट्रातला आवडता बैल कुठला आहे?
बकासूर.
बकासूर. म्हणजे खरंच बकासूरने आज महाराष्ट्रामध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांनाच वेड लावलेले आहे.
त्या बैलाचा नाद नाही करायचा कुणीच.
हा हा,
सलग 2 दिवस हिंदकेसरी व्हायचं म्हणजे आयऱ्या गाऱ्याचं काम नाही.
जोक नाही. बरोबर बरोबर. न भूतो न भविष्यतो नाही का, म्हणजे अशी गोष्ट.
त्याला त्याला कुठल्या जरी बैलांकडून मार खाल्ला ना त्यांनी, ते कधीच त्याच्यापेक्षा मोठा नाही होऊ शकत.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे असलं बैल होणं नाही इतिहासामध्ये नाही का.
नाही नाही.
इतिहास समजा महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्राचं जर एखादं पुस्तक लिहिलं तर हा अर्जित आहे.
बैलगाडी क्षेत्रात हारजीत आहे हा विषय नाही, परंतु त्या बैल म्हणजे बैलाचे.
बरोबर बरोबर. म्हणजे विजय म्हणलं की पराजय होणारच, परंतु महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्राचं एखादं पुस्तक लिहिलं तर त्या पुस्तकामध्ये सोनेरी अक्षरांनी पांच कुणाचा असेल तर मला वाटतं बकासूरचा असेल नाही का.
हो, हा आहे आहे.
आणि बकासूर वगळता दुसरा बैल कुठला आहे की बाबा खरंच तो बैल पण तुम्हाला मनाला असं भावतो, असा कुठला आहे का बैल?
बाकी सगळीच बैल चांगली आहेत. आता मथुर चांगला आहे,
मथुर, राहुलभाई पाटील यांचा.
शेठचा, नंदू सागड्यांचा, मग पैलांचा, लारा पण एक नंबर मध्ये पळाला. भरपूर बैल आहेत अशी. म्हणजे
कुठला बैल आहे नाही का की बाबा जो मालकाला नाराज कधी करत नाही आणि गरीबाघरचं सोने, असा कुठला बैल?
कनेरगडचा माणिक.
हा
तो बैल 4-5 वेळा त्या बैलाचा व्यवहार झाला, तो 4-5 वेळा बैल विकले बी गेला, पण तो बैल स्वतः म्हणजे असं नाही का स्वतःच्या ह्याने परत त्या मालकाच्या जाऊन लिहून आज तो बैल फायनल बी करतो आणि आज पळून बैल त्या मालकासाठी दुसऱ्या दिवशी बी पळतो.
हा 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 ना. हा बघा, म्हणजे खरंच म्हणजे गर्णिकेचा राजा असेल किंवा आता तुम्ही बोललात.
घरणिकेचा राजा आहे, केंद्रगडचा माणिक आहे.
हा, माणिक बद्दल तुम्ही काय सांगता, म्हणजे त्याची काय वैशिष्ट्य काय आहे त्या बैलाचं?
त्या बैलाच गोष्टी बी एवढं एकच हो, आज बैलाचा व्यवहार होऊन बैल चांगल्या किमतीला विकून दुसऱ्या मालकाच्या दावणीला जाऊन बैल पुन्हा आपल्या दावणी मालकाच्या दावणीला येऊन त्या मालकाचं घर चालवतो.
पण आता तुम्ही बघितलं असेल नाही का, आता बैलगाड्या क्षेत्रामध्ये एक काही अशा वेगळ्या गोष्टी होतात नाही का, तुम्ही तरुणांना काय संदेश देताल नाही का, म्हणजे घरदार पाहिलं पाहिजे, प्रपंच पाहिला पाहिजे नाही का, तुम्ही काय संदेश देताल? आता तुम्ही यंग आहे नाही का?
काय हा खेळ आहे आणि हा खेळ फक्त खेळापुरताच केला पाहिजे.
बरोबर.
काय म्हणजे ह्या खेळात हार जीत 100% होत राहणार आहे. जर तुम्हाला हार खरंच पचत नसेल तर तुम्ही 3 फेऱ्यात खेळ खेळला पाहिजे, बिनजोडचा नाही. कारण बिनजोडच्या खेळामध्ये पूर्णपणे वाद हा राहतोच.
बरोबर.
आणि ज्याला बिनजोडचा खेळ खेळायचा तुम्ही आपलं नाही का एक प्रेमापोटी शर्यत करून हार म्हणजे घरून जाताना हार ही सहन करून जायचे.
बरोबर. बरोबर. म्हणजे मैदानावरती आल्यानंतर काय राग क्लेश आहे ते मैदानामध्ये सोडायचा आणि आपण नंतर मग घराकडे वळायचं, बरोबर का?
सोडून द्यायचं.
का खूप
आज बघितलं असेल तुम्ही नाही का अखंड महाराष्ट्रामध्ये आदत वयामध्ये अर्जुनने नाव केले, पण मी तर म्हणतो 50% लोकांना माहित नसेल की बापू बाबा ते अर्जुनचे मालक आहेत.
बरोबर.
का कधी ते सोशल मीडियाच्या पुढेच येत नाहीत,
हा, म्हणजे साधे राहणे उच्च विचार.
का कधी कुठल्या बैलाची मोठ्या बैलाची गाडी मारली किंवा एक नंबर केला आणि बापूच्या गळ्यात उभा राहिला असं नाहीच ना, लांबूनच आनंद घेतात.
म्हणजे म्हणजे खरं बापूंबद्दल हे वैशिष्ट्य आहे बापूंचं. मी त्यासाठीच बोललो ना आता नाही का, अहंकाराचा वारसा न लागू राजसा असं.
सांगायला एवढं कमीच आहे. नाही असे जुने जुने लोक आहेत बघा बरेच आहेत, जावेद भाई असतील, तांबेचे आनंद आप्पा असतील, जुने लोक आहेत बघा. कधीच की बाबा दुसऱ्या बैलाची गाडी मारली म्हणून छकड्या जाऊन उभा राहिलेत किंवा खांद्यावर नसले असे नाहीतच जुने लोक.
बरोबर. तुम्ही पाहताय आता काय होतंय, थोडं बैल असा फॉर्म मध्ये आला किंवा नाही का नंबर मारायला लागला की गर्व येतो.
नाही,
गर्व भला भला ना मोठा म्हणजे नाही का जमिनीवरती आणून ठेवतो.
100% 100% आणतो, 100% आणतो.
खूप छान संदेश नाही का, म्हणजे दोन्ही माणसांकडे तुम्ही.
माझ्या माहितीनुसार गर्व कुणाचाच कडल नाही गेलेला.
बरोबर.
लय जणांची बैल पळाली, गर्व ज्याने केला त्यांची बैल परत इजलेली आहेत.
आणि ज्यांनी गर्व केला त्यांच्या एकच बैल पळाला बरं का, ज्यांचा गर्व नाही केला त्यांच्या प्रत्येक बैल पळाला.
हा, म्हणजे ज्यांनी गर्वाचं घर नेहमी खाली असतं नाही का, अतिशाना त्याचा बैल रिकामा नाही का.
100% 100% 100 रिकामा.
म्हणजे खरं खूप छान तुमच्या दोघांशी बोलून वाटलं, तुम्ही दोघांनी खूप छान संदेश दिला आता तरुणांपुढे की बाबा व्यवसाय करून नाही का, नोकरी करून हा छंद जोपासला पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, गर्व बाळगू नका नाही का, नेहमी पाय जमिनीवरती ठेवा. बरोबर. खूप.